परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील पोलीस ठाण्यासमोरील घटना. वाहतुकीची कोंडी. गंगाखेड येथील 10 चाकी ट्रक चालकाने पोलीस ठाण्यासमोरच तीन कार व एका ट्रॅव्हल्सला जोरात ठोकरल्यानं झालेल्या अपघातात चारही वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना मंगळवार 11 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या अपघातात कोणतीही जीवित हानी झाली नाही. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की, गंगाखेड पोलीस ठाण्यासमोरील कोदरी रेल्वे फाटक बंद झाल्याने रस्त्यावर थांबलेल्या वाहनांची गर्दी झालेली असताना बस स्थानकाकडून येणाऱ्या MH 26 AD 3987 क्रमांकाच्या ट्रक चालकाने पोलीस ठाण्यासमोरील रस्त्यावर उभ्या असलेल्या MH 22 BE 7860 क्रमांकाच्या कारसह MH 22 AW 8796, MH 14 CK 7837 क्रमांकाच्या कारला व MH 26 N 9930 क्रमांकाच्या ट्रॅव्हल्सला जोरात ठोकरल्यानं अचानक घडलेल्या या अपघाताच्या घटनेनं वाहनात बसलेल्या नागरिकांची एकच धावपळ उडाली असताना ट्रकचे ब्रेक फेल झाल्याची माहिती समोर आली. अपघातानंतर ट्रक थांबताच चालकाने पोलीस ठाणे गाठले. पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वारासमोरच घडलेल्या या अपघाताच्या घटनेत कोणालाही इजा झाली नसली तरी मात्र तीन कार व एक ट्रॅव्हल्स या चारही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अदिती लोणीकर, सपोनी सिद्धार्थ इंगळे, सपोनी शिवाजी सिंगणवाड, पोउपनी व्यंकट गंगलवाड, सपोउपोनी युसुफ पठाण, सपोउपनी शंकर रेंगे, सपोउपोनी संजय साळवे, जमादार दीपक वावळे, विनोद चव्हाण, संतोष मोहाळे, वाहतूक शाखेचे ज्ञानोबा गव्हाणे, भरत पवार, शंकर दहिफळे, पवन राऊत, अक्षय वाघ, राहुल खाडे, दत्तराव चव्हाण, होमगार्ड जावेद खान आदींनी जमलेली गर्दी पांगवून वाहने.